नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की पोलीस भरती 2021 संबंधित एक महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. तर मित्रांनो, त्या अपडेटबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बातमी पाहणार आहोत सविस्तरपणे. तर बघा मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे आणि ती आनंदाची बातमी मित्रांनो आजच आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत अनिल देशमुख साहेब त्यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, भरती प्रक्रिया सुरू, येत्या 8 दिवसात प्रक्रिया सुरू होणार. तर बघा, संपूर्ण बातमी या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे पुराव्यासहित. त्यांनी मित्रांनो आज नागपूरमध्ये ते बोलत असताना त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, कोणालाही त्यांनी ही सांगितलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन नॉलेजफुल व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो बघा, आपण त्या पुराव्यावर जाणार आहोत, संपूर्ण बातमी पाहणार आहोत सविस्तरपणे तुम्हाला त्या ठिकाणी मी घेऊन जातोय आता. तर आपण त्या पुराव्यावर सुद्धा जाऊया. तर बघा मित्रांनो, आपण त्या पुराव्यावर आलेलो. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, तयारीला लागा, पोलीस दलात 12,500 जागांसाठी जम्बो भरती, गृहमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला अगोदरच मी सांगितलेलं आहे की नागपूर येथे बोलत असताना महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी मोठ्या घोषणा केलेल्या आहेत, त्या संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, नागपूर 11 जानेवारी म्हणजेच आजच्याच डेटला महाराष्ट्र पोलीस दलात 12,500 जागा भरण्याची प्रक्रिया सुरू होणार असल्याची महत्त्वाची घोषणा राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे. तर बघा मित्रांनो, राज्याचे जे गृहमंत्री आहेत माननीय अनिलजी देशमुख साहेब यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. या मेगा भरतीतील पहिल्या 5300 लोकांच्या भरती प्रक्रिया सुरू झाल्या असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यात जी काही 5300 पोलिसांची भरती प्रक्रिया होणार होती तर ती सुरू झाल्याची असल्याची सुद्धा ती माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे पुढे, मागील 3 वर्षांपासून वारंवार घोषणा करून सुद्धा भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. मित्रांनो बघा, तुम्हाला माहिती आहे मागील 3 वर्षापासून त्यांनी सांगितलेलं इथं, तर मागील काळातही मित्रांनो वारंवार घोषणा होत होत्या, परंतु प्रत्यक्षात जी काही कार्यवाही व्हायला पाहिजे होती ती काही झालेली नाही आहे, अद्यापही ती कार्यवाही झालेली नाही आहे. परंतु मित्रांनो त्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे की जी काही 5300 जागांसाठीची भरती प्रक्रिया आहे ती सुरू झाली असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो ती भरती प्रक्रिया सुरू झाली असेल आणि त्यासाठी वेळोवेळी ज्या काही असतील महत्त्वाच्या बाबी त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर बघा त्यांनी काय सांगितलेलं पुढे, मागील 3 वर्षांपासून वारंवार घोषणा करून सुद्धा भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. तर मित्रांनो मागील काळात सुद्धा वारंवार घोषणा केल्यानंतर सुद्धा भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात येत होती. त्यानंतर बघा, आज पोलीस भरतीच्या मागणीसाठी आज पोलीस भरतीच्या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने नागपूरमध्ये घंटानाद आंदोलन केले. तर बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी पोलीस भरती लवकरात लवकर सुरू करण्यात यावी किंवा मग पोलीस भरती सुरू करा या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने नागपूरमध्ये घंटानाद आंदोलन केले. आणि घंटानाद आंदोलन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल की अनिल देशमुख यांच्या निवासस्थानी आमदार विकास ठाकरे, त्यानंतर आणि अभिजित वंजारी, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. तर मित्रांनो, अनिल देशमुख गृहमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, तर त्यांच्या निवासस्थानी आमदार विकास ठाकरे आणि अभिजित वंजारी, त्यानंतर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बबनराव तायवाडे यांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे अनिल देशमुख यांच्या निवासस्थानी. त्या बैठकीमध्ये काय काय मित्रांनो चर्चा झालेली आहे त्यात पुढे सांगण्यात आलेलं आहे. बघा, या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनंतर 3 टप्प्यात भरती होणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे की या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनंतर 3 टप्प्यात भरती होणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे. यामध्ये सुरुवातीला 12,500 जागा भरल्या जाणार आहे. सुरुवातीला 12,500 जागा भरल्या जाणार आहेत, म्हणजे जवळजवळ 12,500, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 12,500 जागा या भरल्या जातील आणि गरज पडल्यास येत्या 4 महिन्यात 20,000 जागा भरल्या जाणार असे आश्वासन गृहमंत्र्यांनी दिल्याचे ओबीसी महासंघ अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी सांगितले. तर बघा मित्रांनो, 12,500 जागा तर भरल्या जाणारच आहेत, परंतु जर गरज पडल्यास येत्या 4 महिन्यात 20,000 जागा भरल्या जाणार असे आश्वासन गृहमंत्र्यांनी दिल्याचे ओबीसी महासंघ अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी सांगितले. म्हणूनच मित्रांनो, येणाऱ्या दिवसात 20,000 जागा या भरल्या जाण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की महाराष्ट्रात जम्बो भरती ही असणार आहे. तर त्यासाठीच सांगतोय की तयारीला लागा. जर तुम्ही अजूनही तयारी करत नसाल आणि जर तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत असाल तर वेळ वाया घालवू नका. तुम्हाला कोणी कितीही सांगत असेल की भरती होणार नाही, भरती होणार नाही, तर त्यावर विश्वास ठेवू नका, भरती ही होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, 20,000 जागा ह्या गरज पडल्यास भरल्या जातील, परंतु 12,500 जागा या निश्चितच भरल्या जाणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही अजूनही तयारीला लागा. त्यानंतर पुढे बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर पहिले 12,500 पदांची भरती केली जाणार आहे. पहिले मित्रांनो 12,500 पदांची भरती केली जाणार आहे, जसे की आपल्याला अगोदरच माहिती आहे. त्यानंतर आणखी 5,000 पदे भरण्याबाबत विचार केला जाईल. अगोदर मित्रांनो 12,500 जागा या भरल्या जातील आणि त्यानंतर 5,000 जागा ह्या एक्स्ट्राच्या भरल्या जाण्याचा सुद्धा विचार केला जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो बघा, या ठिकाणी तुमची जर आपण टोटल लावली तर 17,500 जागा या होत आहेत, परंतु त्यांनी सांगितलेले की जर गरज पडल्यास येत्या 4 महिन्यात त्या 20,000 जागा भरल्या जाणार असल्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, गरज पडल्यास.
तर त्यानंतर पुढे बघा तुम्हाला या ठिकाणी काय पाहायला मिळेल, आणखी 5000 पदे भरण्याबाबत विचार केला जाईल अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिलेली आहे. स्वतः गृहमंत्री जे आहेत महाराष्ट्र राज्याचे त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर गृहमंत्र्यांच्या घोषणेमुळे इच्छुक उमेदवारांमध्ये आनंदाची लाट पसरलेली आहे. मित्रांनो साहजिकच आहे, इच्छुक उमेदवारांमध्ये आनंदाची लाट पसरेल, कारण जम्बो भरती ही महाराष्ट्र राज्यात होणार आहे आणि सर्वांचं मित्रांनो स्वप्न असतं की खाकी ही आपल्या अंगावर असावी आणि आपणही पोलीस म्हणून मित्रांनो काहीतरी कार्य आपण बजवावं. तर बघा यानंतर पुढे पाहायला मिळेल तुम्हाला इतक्या मोठ्या संख्येने भरती होणार असल्यामुळे इच्छुक उमेदवारांनी सरकारच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. तर मित्रांनो साहजिकच आहे की जम्बो भरती होणार असल्याने सरकारचे सुद्धा स्वागत किंवा सरकारच्या निर्णयाचे सुद्धा स्वागत सर्व इच्छुक उमेदवारांकडनं होणार आहे. मित्रांनो तुम्ही अगोदरपासूनच तयारीला लागला असाल तरी जे काही विद्यार्थी अजूनही तयारीला लागलेले नाही आहेत त्या विद्यार्थ्यांना कळकळीची विनंती आहे की तयारीला लागा, कारण मित्रांनो येणाऱ्या काळात पोलीस भरती होणार आहे आणि त्या पोलीस भरतीमध्ये तुमचं जे स्वप्न आहे पोलीस होण्याचं ते तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. म्हणून येणाऱ्या पोलीस भरतीत पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला आत्ताच तयारीला लागायचं आहे, कारण मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये जम्बो पोलीस भरती होणार आहे. आणि त्याचबरोबर अजून एक बाब मित्रांनो आपण लक्षात ठेवायला हवी, जर 12,500 जागांची पोलीस भरती होणार आहे तर त्यासाठी मित्रांनो जवळजवळ खूप अर्जही येऊ शकतात मित्रांनो, कारण कॉम्पिटिशनसुद्धा खूप वाढलेलं आहे. तर आपल्याला त्या कॉम्पिटिशनला टफ द्यायचं असेल, आपल्याला त्या कॉम्पिटिशनला जर बीट करायचं असेल, आपली एक जागा त्या ठिकाणी मिळवायची असेल तर आपल्याला आत्तापासूनच तयारीला लागायला हवं, आत्तापासूनच आपण परफेक्ट व्हायला हवं. तर मित्रांनो अशाच प्रकारची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलो होतो. सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे तिलाही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. तर चला मित्रांनो आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.